मित्रांनो, झाली बरं का ड्युटी चालू. साडेपाच वाजले म्हणले आपली ड्युटी फिक्सच राहणार. आता कसं आहे, शेती म्हणल्यावर शेतीला जोडधंदा दूध व्यवसाय आहेच, बाकीच्यांचा आहे म्हणजे आपलं बी आहे. मग काय आता टाईम झालाच म्हणलं तर जोडजाड करून आपण पटकन गाई धुवून घ्यावा. जोडजाड केली, बसलो पहिल्याच गाई खाली पानवायला. गाईला पानवायला बी लागलो, हिला मशीन लावून दे, तिला पानव. मग आपल्याला काही गाई धुवायला काही लई माणसं लागत काय? हा, मग आता काय याला एवढी खोड का यांना घ्यावा पाना चोरून, इकडून लात मार तिकडून लात मार, दे मशीन इकडे फेकून दे मशीन तिकडे फेकून, असं करता करता पानं चुरून घेतं. नंतर पातील दोन पातील दूध हातानंच काढावं लागत, मशीन असून फायदा नाही. आता तीन गाई द्यायच्या झाल्या म्हणजे किटली तर वतावं लागणारच आहे. झाल्या तीन दोन झाल्या म्हणलं घेऊ किटली होतो, तवर दुसरी गाय तर आपण पानूनच ठेवायला राहते. किटली बिटली वतली मग काय लावलं परत दुसऱ्या गाईला मशीन. आता याला मशीन लावायला गेलो पण हे कोणतं सुती, याला लाता मारल्याशिवाय होतच नाही. किती टांगड्या बांधा पण हे काय हटतच नाही. आता मंडळीला म्हणलं तू एक काम कर, हिला काय बाला लागत नाही, तू हिच्या खाली जाऊन बस, हिला पटक्यान पानव बरं, आणि ती पुढची गाय तिला बाला घालन, पटक्यान पातील भर दूध घरात काढून घे बरं. ती म्हणे चालन, मी बाला घाली ते एक पातील भर दूध काढीतेस. म्हणलं चालन, काहीच अडचण नाही, गण दूध खावं लागत, आवर म्हणलं पटक्यान काढ. तिला म्हणलं अरे आवर म्हणलं पटक्यान, गाय दोयची झाली पाहिजे म्हणलं, आता तो पातील भरायचं का भाऊ, भरतं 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 कधी भरतं म्हणलं, आत्ताशी दोन दारा झाल्या, आवर म्हणलं पटक्यान. मग आता काय तुम्हाला सांगतो मित्रांनो, बाकीच्या गाई तोपर्यंत मी बाहेर हुसकटून दिल्या. म्हणलं आता आहे ना, आता आला शेवटच्या गाईचा नंबर. शेवटची गाय पाणवली, तिला मशीन लावा म्हणलं आणि राहिलेल्या गावड्या बाहेर हुसकटून द्यावं. कारण काही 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 दमादमानं सोडावं लागतं, नाही तर त्या गवळणीचा मोकार लढाई करते. तर इकडं मशीन चालू, गाई बाहेर हा खिलारी जोडमध्ये जोडमध्ये आला का चे खायला तुटून पडतो का काही मापच नाही. आता शेवटच्याच गाईला मशीन चालू, गाई झाल्या धुवायच्या, एक कॅन भरली आणि एक तर तळातच राहिली. म्हणलं बाबू गावड्या गेल्या आटून, गावड्या तर काय दूध देईना, बिशा कशा भरायच्या, अवघडच कामं झाले आता. गाई बी धुवून झाल्या, तुम्हाला सांगतो, टाकलं बा मशीन बंद करू. मशीन बंद केलं, आता राहिली शेवटची गाय. म्हणलं हिला आता बाहेर काढून द्यावं. पण हे गावडं एवढं बैतल का याला बाहेर जायचंच कळत नाही, याला ठाक गेट सापडत नाही, भलं मोठं गेट पण याला कुठं दिसत, चाळीवर धडक ब्रॅकेट आपट, असं करता करता दिली बघ आवडं कसं तर. तिला म्हणलं ए अगं गेट बाय कुठं आहे, गेली बघ आहे बाहेर. मग तर काय बी बाहेर काढून दिली. म्हणलं चला आता गेट ओढून घ्यावं लागेल, नाही तर मग काय जोडाचे हाल होतील मध्ये. गेट ओढलं, टाकलं गेट बंद, घेतल्या कॅनी घेतल्या बाहेर. म्हणलं चला आता आता आहे ना आता आवरा गाडी, आता मार्केटला गाडी जायला असल्यामुळं कॅनी उतरेलच होत्या, कॅनी उतरेल असल्यामुळं म्हणलं दिल्या गाडीमध्ये कॅनी बिनी टाकून. तर कॅनी गाडीत टाकल्या, झाकणं बिकणं सगळं रेडी. कारण डेअरीवाला मोकार गुलाम, तो कधी फोन करेन भरोसा नाही. सगळं आवरलं आता मग काय आवरलं मग संध्याकाळी माणूस फ्रेश तर होतच आहे. मी हात पाय धुतले आणि काय मग थोडा फ्रेश झालो, भांगपट्टी करायला बिलवलो यायला, भांगपट्टी करतो पाहतो त्या दोन्ही कोणी टक्कल मागं पडलं. अर म्हणलं अवघडच खटका गाड्या मरू दे म्हणलं, आता पडलं तर पडलं, त्याला काय हात लावता येणार आहे. मग आता थंडी म्हणली जर्किंग तर घालावंच लागलं. जर्किंग बिर्किंग घालून जे तयारी केली, तयारी केली पण फोन तर काय येईना. वाट पाहू पाहू कटळं. म्हणलं साडेसातला फोन करतो ना, आज तर काय फोन येईना, काय गोंधळ आहे गड्या, काय कळा ना. म्हणलं चला आता तसं आवरेल आपलं. आठ वाजले, गाडीत बसलो, शेल मारला, म्हणलं चला सुटली गाडी बांधा बांधा आणि डेरी. मग काय आता बांधायचा आमचा रस्ता थोडा हा नॅशनल हायवेचे अवघडच खटकाय. मग काय तिथून थेट डायरेक्ट साईच्या गोठ्यामध्ये आलो बा. त्याच्यात तो गडी हातात सलाईनची बाटली घेऊन उभा आणि डॉक्टर दोन इंजेक्शन घेऊन तयारी त्याची. सलाईन संपलं आणि डॉक्टरने दोन इंजेक्शन दे ठोकून. साईला म्हणलं झालं काय गाईला? म्हणे काही नाही, नुसती लाता मारू राहिली. डॉक्टर म्हणते नाही का हो, तुमच्या गाईचं खांदा सुजलं आणि ती लाता मारायची. म्हणलं बरोबर आहे, माया दात पडायचीच राहिली होती. डॉक्टर म्हणे आता एवढ्या गोळ्या तुम्ही चारूनच द्या. मग काय पाहुण्यानं घे खालबाता बस गोळ्या कुटीत, पाहुणं गोळ्या कुटीतच आणि मला टाईम होतोच. साई म्हणे ये बा या कारवडी घेतल्या आम्ही या गाई. मग आवरलं मग साईच्या दोन कॅनी गाडीत टाकायच्या. म्हणलं साई गाड्या आवर गाड्या, म्हणलं आता लई टाईम झाला. एक कॅन उचलली, दुसरी कॅन गाडीत टाकूनच दिली. त्याच्यात तो गडी म्हणे थांबा तुम्ही वा बाजूला, मला बसू द्या गाडी चालवायला. मारला गाड्यानं शेल आणि तुम्हाला सांगतो पाचशे मीटर अंतर जायचं आणि चारी गेअर देणं लुटून. तो लाईनच्या गाडी ड्रायव्हर आहे म्हणे, जे गाडी तंगडीत सुटला काही मापच नाही. म्हणलं साई रिकामी आपोत दिसशील रे माय तू ज्ञान नाही देण नाही. दाजी तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे. मग असं करता करता पिळव इकडं स्टेरिंग, पिळव तिकडं स्टेरिंग. मी ते भय दरवाजा पडायचो आणि काचा पडायचो. तो आहे असं करा आलो बा मग डेअरीमध्ये. तर त्या डेअरीमध्ये आलो, त्याच्या दोन कॅनी उतरवल्या. त्याला म्हणलं जाय कॅनी पुढं घेऊन. मग आता त्याच्या दोन कॅनी उतरवले, माया कुठं हात पुरवतो कॅनी वडाय. साईला म्हणलं वयगड्या वर गाज रेटून घेतो म्हणलं मला वर चढ आणि कॅनी पुढं वडून घे. मग आता त्या नाही घे कॅनी खाली वडून, एक काढ दुसरी काढ, असं करता करता दोन्ही कॅनी खाली काढल्या आणि कॅनी डायरेक्ट थेट आमच्या काट्यावर गेल्या. आता कॅनी काट्यावर गेल्यावर म्हणलं मग आता साई दे गाड्या गाडी भरून पटक्यान, मला झाला टाईम. मग आता टाईम झाला तर गाडी बिडी भरून दिली, म्या मारला शेल, लागलो पुन्हा वडंगडी रस्त्याला. तर वडंगडी रस्त्याला जे लागलो, पण नंतर म्हणलं आता तसा टाईम होईल, आता काय काय करण्यात मजा नाही, रिकामी एखादी कॅन सांडून जायची. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, डायरेक्ट आलो मग महालक्ष्मी दूध संकलन केंद्राच्या गेटमध्ये जी एंट्री मारली तर पिढं पाहत होतो कोण शकत कोण इकडं वर हाणतं. डोकरे साहेबाला म्हणलं गाडी आली, म्हणे बर आली तुम्ही फाळकं तर पाडा, आलो म्हणे. आता पोरं भलते गुलम तिथं, पोरं काय पोरांनी फाळकं पाडलं. मी गाडी चढलो, मी कॅनी लोटीतो, पोरं कॅनी ओढी त्याची तिची व्हायची जटी, पोरांचं मात्र गणमनच नाही. मग आलो तर ती एक म्हणे हमारा व्हिडिओ चालू आहे का, म्हणे हा. गडी घालता काकुळताना लागला बॉडी दाखवू. एक गडी आता कॅनी वता वता एकानं तर बॉडी दाखवली तर दुसरं राहिलं ना हाताची गडी घालून उभं. त्याला वाटलं मी का काय त्याचा इंटरव्ह्यूच घेऊन राहिलो का. ते म्हणतो हमारी पेमेंट वाढाव, म्हणलं मी संघाचा मालक नाही. मग त्याला मग डायरेक्ट आलो याच्यात डुकरे साहेबांच्या कॅबिनमध्ये. कॅबिनमध्ये आलो तर डुकरे साहेबांचं चाललं मग वय याचा काटाले याचा शॅम्पल घे. असं करता करता डुकरे साहेबाला म्हणलं, आमचा शॅम्पल कुठे? मग त्यांनी सांगितलं एक जणाला शॅम्पल आणायला. ते माय का पाहू लागलं. ते म्हणतं, मैं कैसा दिखतो? त्याला म्हणलं, तू दिखताय सलमान खान. डुकरे साहेब म्हणलं म्हणलं चला आता आवराकडे, म्हणलं लई टाईम झाला, आता केव्हा लागायची आमची क्वालिटी? ते म्हणे लागन थांबा. मग ते सा मशीनबद्दल माहिती सांगू लागले. ते म्हणे मशीन छोटं काम मोठं. म्हण
काही
तीन आठ फॅट लागली तुमची आणि सात आठ एस एन एफ लागले.
हो. काहीच अडचण.
एस एन एफ म्हणजे जे क्रीम असते, तूप सोडून जे पदार्थ असतात ना दुधामध्ये, त्याला एस एन एफ म्हणतात.
हां.
आता डोकरे साहेबांनी एस बद्दल थोडी माहिती दिलीच आहे. म्हणलं चला आता आवरलंच आहे सगळं, बसा गाडीत आणि मारा शेल. बसलो गाडीत, मारलं शेल आणि लागली गाडी समृद्धीला. तर मित्रांनो, हा होता माझा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.